नमस्कार नमस्कार मित्रांनो, रंधे भैया शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. आपल्या चॅनलवर शेळीपालनाबद्दल सगळे व्हिडिओ येत असतात आणि ते व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ओके, चला तर मग मित्रांनो बघा, पावसाळा येतोय, काय काय गोष्टी सांगतोय नीट लक्ष द्या आणि समजून घ्या. सगळ्यात पहिली गोष्ट, जर तुमच्या जनावरांना पावसाळ्यामध्ये निवारा केलेला नसेल, ताडपत्री टाकणे किंवा बसण्यासाठी व्यवस्थित जागा तर करून घ्या. म्हणजे कसं, हे बघा, बसण्यासाठी जागा म्हणजे कसे, गोठ्यामध्ये जास्त मुतरीचं किंवा लेंड्याचं घाण होऊ नये किंवा मग शेळीला बसायला व्यवस्थित जागा पाहिजे, या हिशेबानं तुम्ही नियोजन करून घ्या. जसं की आपण बेड करतो बघा शेळ्यांसाठी, अशी टेबल करतो, तर ते टेबल जर बनवले तर सगळ्यात एक नंबर, तर तशी टेबल बनवून घ्या. त्याच्यानंतर अजून तुम्हाला जर त्यांना बसायला टेबल वगैरे बनवायचे नसेल तर कमीत कमी ती जागा कोरडी राहिली पाहिजे. कमीत कमी आता दिवसा जर शेळ्या तुमच्या फिरस्तीमध्ये चरायला जात असेल तर संध्याकाळी त्यांना बसायला कोरडी जागा असेल, ह्या हिशेबाचा निवारा तुम्ही करून घ्या. शेळ्यांच्या शेळ्यांच्या याच्यामध्ये आपल्या गोठ्यामध्ये जास्त पाणी साचू देऊ नका, जेणेकरून शेळ्यांना पुन्हा व्यायच्या टायमाला मस्टर्डीस वगैरे होईल किंवा काय होईल, तर ते नियोजन करून घ्या. दुसरी गोष्ट मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे शेळ्यांसाठी पावसाळ्यामध्ये चारा नियोजन. चारा नियोजन म्हणजे काय बघा मित्रांनो, पावसाळ्यामध्ये चाऱ्याचा असा लफडा होऊन जातो की बाहेर खायला तर भरपूर राहतं पण शेळ्या खात नाही, कारण ते पाण्याचा हिरव्या पाल्याचा वास येतो किंवा मग जास्त शेळ्या चारता येत नाही. ओल्या ओल्या पाल्या पाल्यामुळं शेळ्या शेळ्यांची तोंड येतात, बरेचसे प्रॉब्लेम होऊन जातात. तर अशा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून सुक्या चाऱ्याचं स्टोरेज, जसं की आता तुम्ही खाली बघू शकता ही कांद्याची पात आहे, अशी कोरडी पात जर तुमच्या इकडे मिळत असेल, कांद्याची पात, पुन्हा आपलं तुरभुसा, हरभरा भुसा, तुम्हाला भुईमुगाचे वेलं मिळत असेल तर भुईमुगाचे वेलं, हे सगळं स्टोअर करून ठेवा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला पावसाळ्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये एक महिन्यानं पावसाळा येतोय मित्रांनो जबरदस्त, आमच्याकडं तर चालू झालेला आहे. तुम्ही खाली जमीन बघू शकता, काळपट पडलेली आहे एकदम, आणि ही जी खाली पात दिसते ही सुद्धा अशी जमिनीला चिपकून गेली. तर हे पावसाचाच लफडा आहे मित्रांनो. त्याच्यामुळं पावसाळ्यामध्ये जनावरं सगळे व्यवस्थित राहतील ह्या हिशेबानं तुम्ही नियोजन करून ठेवा, जेणेकरून उद्या तुम्हाला हेडॅक नको, डोक्याला ताप नको. आता बघा मित्रांनो, अजून काय लक्ष द्यायचं आहे तुम्हाला. एकतर चारा नियोजन केलं तुम्ही, सुका चारा नियोजन झालं, पण ओल्या चाऱ्यामध्ये बी जर मुरघासासारखा जर एखादा चारा जर स्टोअर करून ठेवला, भलेही तुम्हाला चरायला असलं पण एक दोन भोत जर तुम्ही एक दोन टनाचे भोत जर भरून ठेवले एखादा भोत, तर तुम्हाला पावसाळ्यामध्ये यदा कदाचित दोन चार दिवस जर झडगं लागलं कंटिन्यू, जर वाऱ्याचा आवाज येत असेल तर सॉरी. जर दोन चार दिवस कंटिन्यू झडगं लागलं मित्रांनो तर त्यावेळेला तुम्हाला त्या जनावरांना ठेप्यावर ठेवण्यासाठी कमीत कमी चारा असायला हवा. त्याच्यानंतर मित्रांनो अजून जर काही म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं आणि मेन, जर कोणाला पिल्लं कोकरं असे तयार केलेले असेल आणि विकायचे असेल तर आताच विका मित्रांनो. आताच विका म्हणजे कसा, आता मेचा महिना चालू आहे, या मेच्या महिन्यामध्येच तुमचे कोकरं बकरं काय जे असेल ते जी तुमची दिवाळी दसऱ्याची बॅच असेल तर ती आताच विकून मोकळे व्हा, कारण आता इथून पुढे चरायला कमी होईल, वातावरणामध्ये खराबपणा येत चालतो, बकरं सुधरत नाही आणि पाऊस पडल्यानंतर तर बकरं अजून खराब होतात. जर कोणाला बकरं वगैरे विकायचे असेल तर आताच विकून मोकळे व्हा, जेणेकरून तुम्हाला चांगले पैसेही मिळतील आणि पुन्हा उद्याचा हेड्याक तुमच्या डोक्याला राहणार नाही की एवढे दिवस सांभाळून काही उपयोग झाला नाही आणि पावसाळ्यामध्ये बकरांचे भाव उतरले किंवा काय. आता हे बघा, मटणाचा भाव तर कोणत्याच वातावरणात उतरत नाही किंवा काय नाही, पण मग खाटकाला कसं असतं किंवा कोण कोणालाही धंदा करायचा आहे तर तो त्याचे पैसे ठेवूनच धंदा करत असतो. त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो मी की पावसाळा चालू व्हायच्या अगोदरच बकरं विकून मोकळे व्हा. भलेही दोन बकरं विकून त्याच्या जागेवर एक नवीन शेळी सांभाळा, दिवाळी दसऱ्याच्या टायमाला ती शेळी पुन्हा दोन पिल्लं देईल, तुमचे पैसे मोकळे होतील. पण पिल्लू सांभाळून त्याचे दिवाळी दसऱ्याच्या टायमाला पैसे डबल होणार नाहीत, उलट तुमच्या डोक्याला ताप होऊन जाईल पावसाळ्यामध्ये शेळी सांभाळण्या पिल्लं सांभाळण्याचा. त्याच्यामुळं पिल्लं जर असेल बारीक सारीक तुमचे सहा सहा महिन्याचे ते विकून टाका आणि पैसे मोकळे करून घ्या. हां, आणि त्याच्या जागेवर तुम्ही एखादी शेळी घेतली तर ते पैसे तुमचे मोकळे होतील. तर हे पावसाळ्यातलं नियोजन तुम्ही करा, हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. त्याच्यानंतर गोठ्याला व्यवस्थित ताडपत्री वगैरे मारून ठेवा, जेणेकरून शेळ्या दिवसभर ओल्या बी झाल्या तर रात्री त्यांना व्यवस्थित निवारा भेटायला हवा. अजून काय नियोजन करता येईल ते मी तुम्हाला पुढे सांगतो मित्रांनो. हां, त्याच्यानंतर मित्रांनो खुराकाचं नियोजन. पावसाळ्यामध्ये तुम्ही प्रत्येक शेळीला भांड्यामध्ये खुराक तर नाही देऊ शकत, एखादी व्यवस्थित गव्हाण बनवून घ्या मित्रांनो. दहा पाच फुटाची गव्हाण असायला हवी, थोडी दोन पाच फुटाची असली तरी चालेल जर शेळ्या कमी असेल तर, पण मग एखादी गव्हाण बनवून ठेवा, कारण पावसाळ्यामध्ये खुराकाची गरज खूप पडते मित्रांनो. खुराक नाही घातला तर शेळ्या व्यवस्थित अशा सुधरत नाही. तर चांगल्या शेळ्यांना चमक येण्यासाठी आता सकाळचा वेळ आहे, शेळ्या बघू शकता तुम्ही घराकडं पळताय पाणी पिण्यासाठी, तर हे नियोजन तुम्ही करून ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो अजून एक महत्त्वाची गोष्ट, पावसाळ्यामध्ये शेळ्या पाणी पित नाही, तर याच्यासाठी उपाय काय? तर मित्रांनो एक उपाय तर आहे, तुम्ही शेळ्यांना पाणी पाजूच नाही, पण त्यांना काय होईल, तुमच्या शेळ्या मरतील. तर तो उपाय काही चांगला नाही. दुसरा उपाय, चांगला उपाय काय, तर शेळ्यांना एकतर पिठाचं पाणी पाजायचं, जेणेकरून शेळ्या गाभडणार नाहीत, उलटणार नाहीत आणि जास्त पीठ पण टाकू नये, थोडंफार पीठ टाकायचं, पण शेळींना पाला खायला हवा. दुसरा उपाय काय, गुळाचं पाणी. मित्रांनो थोडाफार गुळ यूज करायचा आहे, थोडंसं मिनरल मिक्सचर टाकायचं आहे, जेणेकरून शेळ्या तुमच्या चांगल्या पद्धतीनं पाला खातील, सगळं काही व्यवस्थित खातील आणि शेळ्यासुद्धा व्यवस्थित राहतील. बघू शकता ही सुंदरी किती मस्त झालेली आहे. पायाला गोळा आला होता, आता पूर्णपणे गोळा गेलेला आहे, दिसत असेल तुम्हाला. एक नंबर झाली आता, गाभणसुद्धा आहे. दिवाळीच्या टायमाला बघा कशी होती माझी सुंदरी यायच्या टायमाला. त्याच्यानंतर मित्रांनो जर पावसाळ्यात तुमच्याकडं चारा नियोजन नसेल तर एक मापात जनावरं ठेवा. जर तुम्हाला एखादं जनावर विकायचं असेल आणि ग्राहक असेल तर चांगल्या किम किमतीमध्ये, व्यवस्थित किमतीमध्ये जर कोणी मागत असेल तर चांगले जनावरं तुम्ही ठेवा. आणि एक दोन जनावरं तुम्हाला काढायचे असेल तर तेही तुम्ही काढू शकता, थोडेफार जनावरं कमी करू शकता पाऊस काळामध्ये. कारण दहा खेरखार सांभाळण्यापेक्षा त्याच्यातले आठच ठेवले आणि चांगले व्यवस्थित सांभाळले तर तुमचं नियोजन व्यवस्थित होतं. मित्रांनो ही गोष्ट कधीही तुम्ही ध्यानात ठेवा. म्हणजे काय, शेळ्या तुमच्या दहाच्या दहा चांगल्या आहे, पण पावसाळ्यात त्या जर दहाच्या दहा खराब होत असेल त्याच्यापेक्षा दहाच्या जागेवर आठच ठेवा, पण चांगल्या व्यवस्थित सांभाळा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जनावरांना व्यवस्थित वातावरण भेटेल, नियोजन भेटेल आणि तुमचाही जास्त ताप होणार नाही. तर पाऊस येतोय ह्या गोष्टी तुम्ही ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर पाण्याचं नियोजन मी तुम्हाला सांगितलं, खाद्याचं नियोजन मी तुम्हाला सांगितलं, पाऊस काळात ही अडचण येऊ शकते. त्याच्यानंतर बारीक सारीक पिल्लं असेल तर पावसाळ्याच्या अगोदरच विकून टाका, कारण नंतर पिल्लं हे खराब होत चालतात. जर तोंडाला तोंड खुरी आली, पाय खुरी आली तर पिल्लं आणखीन बुळकांडतात, खराब होतात आणि मग ते सुधरत नाही. आणि मटणाच्या रेटनं जर बघितलं तर मग त्यांचा व्यवस्थित दाम लागत नाही. त्या हिशेबानं जर तुम्ही बघितलं तर रंधे सल्ला ऐकून तुम्ही तुमचे लहान सहान सहा महिन्याचे दहा बारा हजार रुपयाच्या रेंजचे कोकरं बकरं जर असेल तर ते विकून एखादी शेळी घ्या, पण मग ते कोकरं पहिले विका, कारण तुम्हाला पावसाळ्यामध्ये त्यांचं नियोजन जमणार नाही. तर ह्या गोष्टी तुम्ही ध्यानात ठेवा. दुसरी गोष्ट मित्रांनो, आता पाऊस येतोय तर ह्या टायमाला गाभण शेळ्या शक्यतो कोणीही घेऊ नये. जनायला झालेल्या शेळ्या जर तुम्ही घेतल्या आणि तुम्हाला जर नियोजन पहिलं रू माणूस जर तुम्ही असाल आणि नियोजन जमत नसेल तर रिकामी काशी करू नये. हां, तुम्ही शंभर टक्के ताज्या लागलेल्या शेळ्या घ्या, महिन्याभराच्या गाभण शेळ्या घ्या, पण दोन अडीच महिन्याच्या, तीन महिन्याच्या, चार महिन्याच्या गाभण शेळ्या आता तरी घेऊ नका. नंतर नवरात्रीच्या टायमाला घेतल्या त्या टायमाला व्यवस्थित नियोजन जमतं, पण आता गाभण घेतल्या तर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये तुम्हाला ते पिल्लू नियोजन जमलं पाहिजे, नाहीतर मग तुमचा तोटा होऊ शकतो आणि पहिलंच वेत तुमचं फेल जाऊ शकतं. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. बाकी तुम्हाला घ्यायच्याच असेल तर शंभर टक्के रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि संपर्क करा, कारण आता मी तर काही करू शकत नाही त्याला, तुम्हाला जर घ्यायचंच असेल तर, पण माझ्या मते घेऊ नये. हां, ज्याला एक शेळी घ्यायची, दोन घ्यायची तो व्यवस्थापन करू शकतो, पण दहा पाच शेळ्या जर घ्यायच्या असेल तर शंभर टक्के आता तरी दुधाच्या खाट्या ताज्या लागेल शेळ्या घ्या, जेणेकरून पिल्लं नवरात्रीच्या टायमाला होतील, तुमच्या शेळ्या व्यवस्थित राहतील, शेळीपालन व्यवस्थित सुरळीत सुरू होईल. बाकी काहीही अडचण असेल शेळीपालनात तर रंधे भैय्या शेळीपालन फार्मला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करून घ्या. हर्रे ओ! आणि एक मे महत्त्वाची गोष्ट, थोड्या हुशार शेळ्या पाळावो, जेणेकरून तुमचा हेड्याक होणार नाही. आता हे बघा, आमच्या शेळ्यांना आवाज दिला का शेळ्या आल्याच पाहिजे. ही काठेवाडीची क्वालिटी असते बघा. शेळ्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला like, share, subscribe, comment, notification घंटी. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पावसाळ्यामध्ये गोठा नियोजन, चारा नियोजन, पाणी नियोजन आणि पिल्लं व्यवस्थापन सगळं काही व्यवस्थित करा आणि याच्यावर लक्ष द्या. आता कसं करायचं काय मला नक्कीच सांगा. बाकी पाठ बघून घ्या, पुन्हा माणसां गोळा गेला नाही अजून, अजिबात गोळा राहिलेला नाही. एक नंबर झाली शेळी आता, एक नंबर म्हणजे काही विषय नाही. त्याच्यानंतर इकडं भरपूर शेळ्या आहेत आपल्याकडं. आता सध्या तीस पस्तीस लिटर दूध आपलं डेअरीला चालू आहे. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. पुन्हा एकदा तोंड पाहून घ्या रंधे बायाचं, शेळ्यासुद्धा पाहून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.